रक्षाबंधन. भारतीय धर्म आणि संस्कृतीनुसार रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हा सण भाऊ आणि बहिणीला प्रेमाच्या धाग्यात बांधतो. या दिवशी बहीण तिच्या भावाच्या कपाळावर टिळा लावते आणि रक्षणाचे बंधन बांधते, ज्याला राखी म्हणतात. हा हिंदू आणि जैन सण आहे, जो दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. श्रावण मध्ये साजरा केल्यामुळे याला श्रावणी किंवा सलोनो असेही म्हणतात. रक्षाबंधनात राखी किंवा रक्षासूत्राचे सर्वात जास्त महत्त्व आहे. राखी कच्च्या कापसासारख्या स्वस्त साहित्यापासून ते रंगीत धागे, रेशमी धागे आणि सोने किंवा चांदीसारख्या महागड्या साहित्यापासून बनवता येते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी त्यांच्या भावाच्या प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना करतात. सामान्यतः बहिणी त्यांच्या भावांना राखी बांधतात आणि त्यांच्या भावांच्या प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना करतात. परंतु ब्राह्मण, गुरु आणि कुटुंबातील लहान मुली देखील आदरणीय नातेवाईकांना बांधतात. कधीकधी राखी एखाद्या नेत्याला किंवा सार्वजनिक ठिकाणी प्रसिद्ध व्यक्तीला बांधली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ त्यांच्या बहिणींना राखीच्या बदल्यात काही भेटवस्तू देतात आणि त्या आपल्या बहिणी. त्या भेटवस्तू बहिणी आनंदाने स्वीकारतात. काही का देईना, पण त्या आनंदाने स्वीकारतात. हिंदू धर्मातील सर्व धार्मिक विधींमध्ये रक्षासूत्र बांधताना कर्मकांडातील पंडित किंवा आचार्य संस्कृतमधील एक श्लोक वाचतात, ज्यामध्ये राजा बलीशी रक्षाबंधनाचा संबंध स्पष्टपणे दिसून येतो. हा श्लोक रक्षाबंधनाचा इच्छित मंत्र आहे. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वपि बध्नामि रक्षे मा चलमाचल. या श्लोकाचा हिंदी अर्थ असा आहे, मी तुला त्याच धाग्याने बांधतो ज्याने महान शक्तिशाली राक्षस बाली बांधला होता. हे रक्षा, तू स्थिर राहा. तू कधीही तुझ्या संकल्पापासून विचलित होऊ नकोस, असा या श्लोकाचा अर्थ आहे आणि तो प्रसिद्ध झालेला आहे. आपण राखी कोणाकोणाला राखी बांधू शकतो? बहिणीला भावाला किंवा पत्नीला नवऱ्याला. आपल्याला सर्वात प्राचीन दोन कथा आढळतात. पहिली भविष्य पुराणातील इंद्र आणि शचीची कथा आणि दुसरी श्रीमद भागवत पुराणातील वामन आणि बळीची कथा. आता दोन्ही कथांचा कालखंड निश्चित करणे कठीण आहे. राजा बळी देखील इंद्राच्याच काळात राहत होता. त्याने देवासुर संग्रामातही भाग घेतला होता. कोणती घटना प्रथम घडली हे शोधणे थोडे कठीण आहे. तरीही तज्ज्ञ म्हणतात की प्रथम समुद्रमंथन घडले आणि नंतर वामन अवतार झाला. एक भविष्य पुराणात कुठेतरी लिहिले आहे की जेव्हा देव आणि असुरांमध्ये युद्ध सुरू झाले, तेव्हा असुर किंवा दैत्य देवांवर मात करू लागले. देवांना पराभूत होताना पाहून देवेंद्र इंद्र घाबरला आणि ऋषी बृहस्पतीकडे गेला. त्यानंतर बृहस्पतीच्या सूचनेनुसार इंद्राची पत्नी इंद्राणी हिने मंत्राच्या शक्तीने एक रेशमी धागा पवित्र केला आणि तो तिच्या पतीच्या हातावर बांधला. योगायोगाने तो श्रावण पौर्णिमेचा दिवस होता. परिणामी इंद्र विजयी झाला. तेव्हापासून पत्नींनी युद्धात विजय मिळवण्यासाठी पतीच्या मनगटावर राखी बांधण्यास सुरुवात केली असेही म्हणतात. दुसरी कथा स्कंदपुराण, पद्मपुराण आणि श्रीमद भागवत पुराणात आढळते. कथेनुसार देवांशी युद्ध करून राक्षस राजा बळीने स्वर्ग हस्तगत केला होता आणि त्यांचा अहंकार शिगेला पोहोचला होता. या अहंकाराला चिरडून टाकण्यासाठी भगवान विष्णूने अदितीच्या गर्भातून वामनाचे रूप धारण केले आणि ब्राह्मणाच्या वेशात भिक्षा मागण्यासाठी राजा बळीच्या दाराशी पोहोचले. राजा बली हा एक महान दाता असल्याने त्याने वचन दिले की तू जे काही मागशील ते मी देईन. देवाने बळीला भिक्षा म्हणून तीन पावले जमीन मागितली. बळीने लगेच हो म्हटले, कारण फक्त तीन पावले जमीन द्यायची होती. पण मग भगवान वामनाने आपले विशाल रूप प्रकट केले आणि संपूर्ण आकाश, पाताळ आणि पृथ्वी दोन पावलांमध्ये मोजली. मग त्याने विचारले, आता मला सांग, मी तिसरे पाऊल कुठे ठेवू? मग विष्णूचा भक्त राजा बली म्हणाला, प्रभू, कृपया ते माझ्या डोक्यावर ठेवा. आणि मग देवाने राजा बलीला पाताळाचा राजा बनवले आणि त्याला अमरत्वाचा आशीर्वाद दिला. पण या वरदानासोबतच बळीने त्याच्या भक्तीच्या बळावर देवाकडून दिवसरात्र त्याच्यासमोर राहण्याचे वचन देखील घेतले. वामन अवतारानंतर देवांना लक्ष्मीकडे परत जावे लागले, परंतु हे वचन देऊन तो अडकला होता आणि तो बालीच्या सेवेत पाताळात राहू लागला. दुसरीकडे यामुळे आई लक्ष्मी काळजीत पडली. अशा परिस्थितीमध्ये एक उपाय सांगितला. मग लक्ष्मीजींनी राजा बालीला राखी बांधून आपला भाऊ बनवला आणि तिच्या पतीला सोबत आणले. तो दिवस श्रावण महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. तेव्हापासून रक्षाबंधनाचा हा सण प्रचलित आहे. आजही रक्षाबंधनाला राखी बांधताना किंवा कोणत्याही शुभ प्रसंगी माऊली बांधताना हे श्लोक म्हटले जातात. येन बद्धो बळी राजा दानवेंद्रो महाबलः. म्हणजेच मी तुला त्याच संरक्षक धाग्याने बांधतो जो महान शक्तिशाली राक्षस राजा बाली याला बांधण्यासाठी वापरला होता, जो तुझे रक्षण करेल. हे राक्षसा, तू हालचाल करू नकोस, तू चंचल होऊ नकोस किंवा तू कधीही तुझ्या वचनापासून विचलित होऊ नकोस. नेहमी आनंदी राहा. माझ्याकडे जे आहे ते पुरेसे आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात जनजागृतीसाठी या सणाचा वापर केला जात असे. बंगालच्या फाळणीला विरोध करताना रवींद्रनाथ टागोर यांनी रक्षाबंधनाला बंगालच्या लोकांच्या परस्पर बंधुता आणि एकतेचे प्रतीक बनवून राजकीय हेतूंसाठी या सणांचा वापर सुरू केला. या रक्षाबंधनाच्या निमित्ताने भावाच्या मनगटावर रक्षासूत्र राखी बांधली जाते. ती रेशमी धागा आणि काही सजावटीच्या वस्तू मिसळून बनवली जाते. भारतीय बाजारपेठेत या राखींची किंमत 500 ते 1500 रुपये किंवा त्याहूनही अधिक असू शकते. सोन्या चांदीच्या राख्या बांधायला सुरुवात केली आहे. असे मानले जाते की श्रावण नक्षत्रात बांधलेले रक्षासूत्र अमरत्व, निर्भयता, स्वाभिमान, कीर्ती, उत्साह आणि ऊर्जा प्रदान करते. प्राचीन काळी रक्षाबंधन हा प्रामुख्याने हिंदूंचा सण होता. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी ब्राह्मण त्यांच्या वडिलांच्या उजव्या हातावर एक धागा बांधत असे, ज्याला रक्षासूत्र असे म्हणतात. नंतर याला राखी असे म्हटले जाऊ लागले. असेही म्हटले जाते की यज्ञात बांधलेले यज्ञसूत्र नंतर रक्षासूत्र असे म्हटले जाऊ लागले. रक्षाबंधनाची सामाजिक लोकप्रियता केव्हा सुरू झाली हे सांगणे कठीण आहे. याचा उल्लेख आहे. सध्याच्या काळामध्ये कुटुंबातील कोणत्याही सर्व पूजनीय आणि आदरणीय व्यक्तींना रक्षासूत्र बांधण्याची परंपरा आहे. झाडाचे रक्षण करण्यासाठी झाडांना रक्षासूत्र बांधण्याची आणि कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी आईला रक्षासूत्र बांधण्याची उदाहरणे देखील आहेत. म्हणजेच जो आपली रक्षा करतो त्याला आपण राखी बांधू शकतो. असं हा सण रक्षाबंधन हा भावा बहिणीचा नसून तो आपल्या रक्षणाचा आहे आणि जो रक्षण करतो त्याला राखी बांधली जाते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.